नमस्कार, मी SR PAWAR आणि मी या व्हिडिओच्या सुरुवातीला या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांचे खूप खूप आभार मानणार आहे, कारण त्यांनी बीड प्रकरणावरती जी भूमिका आज जाहीर केलेली आहे, विधिमंडळामध्ये त्यांनी उत्तर देताना ज्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे आणि या आरोपींना पकडून शिक्षा देण्यासाठी SITची सुद्धा स्थापना करणार आहे अशा पद्धतीची माहिती दिली. त्याचबरोबर न्यायालयीन चौकशीसुद्धा होणार आहे अशा पद्धतीची माहितीसुद्धा स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तेव्हा देवेंद्र फडणवीस यांचं निश्चितपणे कौतुक करायला हवं आणि त्यांचे आभारही मानायला हवे. त्यांनी जी कठोर भूमिका घेतली आणि ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याचं खंबीर त्याला पाठिंबा देणं हे सगळं आपल्या सर्वांचं हे कर्तव्य आहे. मात्र एवढं असूनही काही शंका घ्यायला जागा आहे का, तर हो, निश्चितपणे फार मोठी जागा शिल्लक आहे आणि त्या जागेबद्दलच मी या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहे. त्याची सुरुवात तेव्हा झाली जेव्हा जितेंद्र आव्हाड <clears throat> विधिमंडळाच्या बाहेर आले आणि माध्यमाशी बोलताना त्यांनी असं सांगितलं की तुम्ही SIT स्थापन करणार आहात, तुम्ही चौकशी करणार आहात, तपास करणार आहात, मात्र जे सरकार हा तपास करणार आहे त्याच सरकारमध्ये धनंजय मुंडे सुद्धा आहेत आणि धनंजय मुंडे हे जर सरकारमध्ये असतील तर मग तुमचा तपास नेमका कसा असणार आहे? धनंजय मुंडे हे वाल्मिक कराड यांना वाचवण्यासाठी कसलाच प्रयत्न करणार नाहीत असंही तुम्ही म्हणू शकणार नाही. तेव्हा जितेंद्र आव्हाड यांनी अशा पद्धतीने फार टोकाचे आरोप या सर्व मुद्द्यावरती केलेले आहेत आणि धनंजय मुंडेंविषयी <clears throat> फार गंभीर आरोप केलेले आहेत. या विषयाकडे येण्यापूर्वी एक दुसरा एक विषय मी या ठिकाणी आवर्जून मांडणार आहे, जो माझ्या थंबनेलमध्येही त्याचा अंतर्भाव आहे. मी दोन नावं सुरुवातीला टाकले आहे. त्यातलं पहिलं नाव आहे पूजा राठोड, दुसरं नाव आहे संजय राठोड. होय, <clears throat> 2-3 वर्षापूर्वी जेव्हा पूजा राठोड यांची हत्या झाली म्हणा किंवा त्यांनी आत्महत्या केली म्हणा किंवा जे काही प्रकरण झालेलं होतं, त्यांचा जीव गेला आणि जीव गेल्याच्या नंतर मग त्याचा संबंध थेट संजय राठोड यांच्याशी जोडण्यात आला आणि त्याला कारण होतं अनेक पुरावे, अनेक फोटोज तेव्हा समोर आले, मीडियासमोर आले, तुमच्यापर्यंतही आपल्या सर्वांपर्यंत ते पोहोचलेले होते, ज्यामध्ये पूजा राठोड आणि संजय राठोड हे एकत्र असताना आपल्याला दिसलेले होते, वेगवेगळ्या लॉजमध्ये दिसले होते, वाढदिवस साजरा करताना दिसलेले होते किंवा त्यांचे अनेक फोटोज आपल्यासमोर आलेले होते. <clears throat> फक्त फोटोज नव्हे तर त्यांच्या काही कॉल रेकॉर्डिंगसुद्धा आपल्यासमोर आलेल्या होत्या आणि हे प्रकरण खूप तापलेलं होतं, गाजलेलं होतं. तेव्हा संजय राठोड हे सरकारमध्ये मंत्री होते आणि काही दिवसाच्या नंतर मग त्यांना मंत्रिपदावरून पाय उतार व्हावं लागलं होतं. अर्थात तेव्हाचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि उद्धव ठाकरेंनी कसलाही विचार न करता त्यांना <clears throat> पाय उतार होण्यास भाग पाडलेलं होतं. संजय राठोड हे पाय उतार झालेले होते. या असं जरी झालेलं असलं तरी नंतर पुढच्या काळामध्ये काय झालं हे आपल्या सर्वांना माहीत आहे. पूजा राठोडला खरोखरच न्याय मिळाला का किंवा संजय राठोड यांना खरोखरच शिक्षा मिळाली का किंवा त्याच्या प्रकरणामध्ये अजून जी 2-3 नावं घेतली जात होती त्यांना शिक्षा मिळाली का हे आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि त्याच्यानंतर <clears throat> Sanjay Rathod यांना खरोखरच राजकारणामधून दूर केलं गेलं का किंवा राजकीय पदापासून दूर ठेवलं गेलं का हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. जेव्हा एकनाथ शिंदेंनी <clears throat> सरकारची साथ सोडली, उद्धव ठाकरेंची साथ सोडली, तेव्हा हेच संजय राठोड एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेल्याच्या नंतर त्यांना पुन्हा एकदा मंत्रिपद बहाल केलं हे सुद्धा आपल्या सगळ्यांच्या लक्षात आहे. आणि आत्ता नव्याने जे 2 दिवसापूर्वी सरकार स्थापन झालेलं आहे आणि काही मंत्र्यांना शपथ दिलेली आहे त्यामध्ये हेच संजय राठोड पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्री झालेले आहेत हे सुद्धा विसरून चालणार नाही. मग अशा पद्धतीचं जर वातावरण असेल तर मग धनंजय मुंडे यांच्यावरती जर खरोखर अशा पद्धतीने जर काही संबंध लक्षात जर आले तर त्यांच्यावरती खरोखरच कारवाई होईल का, किंवा धनंजय मुंडे यांचे जे निकटवर्ती आहेत वाल्मिक कराड यांच्यावरती तरी अशा पद्धतीने काही कठोर कारवाई होईल असं आपल्याला खरोखरच वाटतं का? तर संजय राठोड या प्रकरणाकडे जर बघितलं तर मग कदाचित क्लीन चिट मिळू शकते असंच आत्ता आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर दुसरं असं की संजय राठोड आणि पूजा राठोड या प्रकरणाचा तपास करताना संजय राठोड हे पदावरती नव्हते, पदावरती त्यांना पदावरून खाली उतरायला लावलेलं होतं किंवा त्यांनी राजीनामा दिलेला होता, ते त्या पदावरती नव्हते, सरकारमध्ये नव्हते. मात्र आत्ता धनंजय मुंडे हे पदावरती आहेत आणि 2 दिवसातच त्यांना एक खातंसुद्धा मिळणार आहे. मग ते या प्रकरणामध्ये कसलंच लक्ष घालणार नाही किंवा वाल्मिक कराड यांना वाचवण्याचा कसलाही प्रयत्न करणार नाहीत असं आपण कसं काय म्हणू शकतो? आणि जर असं असेल तर मग या प्रकरणाचा निष्पक्ष तपास होईलच याची खात्री नेमकी कोण देणार आहे? आणि जर SIT स्थापन केली काय किंवा न्यायालयीन चौकशी केली काय, जर अशा पद्धतीने जर प्रकरणामध्ये हस्तक्षेप होणार असेल आणि काही लोकांना वाचवण्याचा प्रयत्न जर होणार असेल तर मग याच्यामध्ये खरोखर न्याय मिळेल असं आत्ता आपण म्हणू शकत नाही. दुसरं असं की धनंजय मुंडे यांच्यासाठी ही अजूनही फार मोठी संधी आहे. त्यांच्याकडे जे संशयाने पाहिलं जात आहे, त्यांच्यावरती आरोप प्रत्यारोप होत आहेत, ते सगळे आरोप जर थांबवायचे असतील तर धनंजय मुंडे यांनी समोर यावं, त्यांनी पदाचा राजीनामा द्यावा. त्यांनी जर पदाचा राजीनामा दिला आणि खरोखर वाल्मिक कराड जर यामध्ये जर दोषी असतील तर त्यांना शिक्षा झाली पाहिजे किंवा यामध्ये जे जे कुणी सहभागी आहेत किंवा या खुनामध्ये किंवा खुनाच्या कटामध्ये जे जे लोक सहभागी आहेत त्यांना शिक्षा होण्यासाठीच जर खंबीर भूमिका जर घेतली, खरी भूमिका जर घेतली तर कदाचित धनंजय मुंडे यांच्यावरती जो रोष आहे तो निश्चितपणे कमी होऊ शकतो. एक संधी आहे या आरोपींना पकडून देण्यासाठी. खरं म्हणजे आरोपी आरोपी आहेत, ते कुठल्या जातीचे आहेत, कुठल्या धर्माचे आहेत, कुठल्या समाजाचे आहेत हे महत्त्वाचं नाही. आरोपी आरोपी आहेत आणि धनंजय मुंडे हे सरकारमध्ये आहेत तर धनंजय मुंडेंचं सुद्धा कर्तव्य आहे का? तर हो, निश्चित आहे. त्यांचं सुद्धा कर्तव्य या आरोपींना पकडून शिक्षा देण्याचं कर्तव्य जसं इतरांचं आहे तसंच धनंजय मुंडेंचं सुद्धा आहे. त्याचबरोबर ज्या चुका <clears throat> गेल्या काही वर्षांमध्ये 10-20 वर्षांमध्ये ज्या चुका झालेल्या आहेत आणि ज्या पद्धतीने काही चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत, काही गुन्हेगारी घडलेली आहे किंवा अशा पद्धतीने काही दहशत माजवण्याचा प्रयत्न झालेला आहे, या चुका दुरुस्त करण्याची सुद्धा संधी धनंजय मुंडे यांच्याकडे आहे. तेव्हा आणि ही जनभावना सुद्धा आहे, सर्वांची ही जनभावना आहे. एक जिल्हा जो संतांची भूमी म्हणून ओळखला जातो आणि त्याच जिल्ह्यामध्ये आता अशा पद्धतीने जर गुंडाराज जर सुरू असेल, अशा पद्धतीने जर खून पडत असतील आणि जितेंद्र आव्हाड यांनी जी यादी दिलेली होती, अनेक खून परळीमध्ये सुद्धा झालेले आहेत. अशा पद्धतीचं वातावरण निवळण्यासाठी आपण स्वतः धनंजय मुंडेंनी जर प्रयत्न जर केला तर कदाचित त्यांच्यावरचा हा रोष पूर्णपणे निघून जाऊ शकतो. परंतु त्यांची भूमिका नेमकी कशी येते आणि या प्रकरणाला न्याय कशा पद्धतीने मिळतो हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळणार आहे. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. माझा हा प्रयत्न आपल्याला खरोखर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे, कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.